पुण्यातील चिंचवड परिसरातून धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. चारित्र्यावर संशय घेणाऱ्या पतीचा पत्नीनं गळा आवळून खून केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. ही घटना शुक्रवारी पहाटे साडेतीनच्या सुमारास घडली. मृताचं नाव नकुल भोईर, वय वर्ष चाळीस असून आरोपी पत्नीचं नाव चैताली नकुल भोईर, वय वर्ष अठ्ठावीस असं आहे. घटनेनंतर पोलिसांनी चैतालीला ताब्यात घेतलं असून चौकशी सुरू आहे. नेमकी घटना काय आहे ते सविस्तर बघू. नमस्कार मंडळी, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार नकुल आणि चैताली यांचं गेल्या काही वर्षांपासून वैवाहिक जीवनात सतत वाद सुरू होते. नकुलला पत्नीच्या चारित्र्यावर संशय होता, त्यामुळे पती पत्नीमध्ये वारंवार वाद व्हायचे. गुरुवारी मध्यरात्री पुन्हा त्यांच्या दोघांमध्ये भांडण झालं. या वादातून चैतालीनं घरात असलेल्या कपड्यानं नकुलचा गळा आवळला. काही वेळातच नकुलचा जागीच मृत्यू झाला. या घटनेवेळी त्यांची दोन आणि पाच वर्षाची मुलं आतल्या खोलीत झोपलेली होती. बाहेरच्या खोलीत मात्र हा भयानक प्रकार घडला. पहाटे हा प्रकार उघडकीस आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. घटनास्थळी पोहोचलेल्या चिंचवड पोलिसांनी पंचनामा करून आरोपी पत्नीला ताब्यात घेतलं आहे. प्राथमिक चौकशीत पतीकडून सतत होणारा घेतला जाणारा संशय आणि वादामुळे चैतालीचा संयम सुटल्याचं पोलिसांना समजलं आहे. नकुल आणि चै चैताली दोघं मिळून साडी सेंटरचा व्यवसाय चालवत होते. व्यावसायिक कामातही दोघांमध्ये मतभेद होते. चैतालीला पुढे कॉर्पोरेट क्षेत्रात करिअर करायचं होतं, मात्र वारंवार होणारे घरगुती वाद आणि पतीच्या संशयामुळं तिच्या आयुष्यात तणाव वाढला होता. अखेरीस या वैवाहिक वादाचा शेवट खुनात झाला. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं ही घटना चिंचवडमध्ये घडलेली आहे.